सर्वांना नमस्कार, शुभ मंगलमय प्रभात. आज आमच्या रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळा नवीन शेवे येथे आम्ही दिंडी सोहळा वारी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमासाठी आमच्या शाळेतील अनेक चिमुकल्यांनी खूप छान छान सुंदर सुंदर अशी तयारी केलेली आहे. चला तर मग या सोहळ्याला, या वारीला आपण भेट देऊया.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
आम्ही वारकरी संसार पंढरी, आम्ही वारकरी. आगा पांडुरंगा सुखी ठेव सारी, आगा पांडुरंगा सुखी ठेव सारी. संसार पंढरी आम्ही वारकरी, संसार पंढरी आम्ही वारकरी. आगा पांडुरंगा सुखी ठेव सारी.
तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजावर.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरी राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा. रुक्माईचा राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा.
माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा, ज्ञानोबा, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला.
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 तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.